गाडी तेरा नामची. बघा साईड सुद्धा बदलून घेतलेली, अजूनपर्यंत जोड होत नव्हता त्यांना. आणि मानस संतोष थोरवे हे विजय झाल्याबद्दल गोली ड्रायव्हरला पाचशेचं बक्षीस आले, त्यांच्याकडून घ्या आपण. गाडी आले बघा बिंदोरचे कृपया.
आताच्या शर्यतीमध्ये डावी साईडचे धन्यवाद.
बिंदोरचे गुलालचे मानकरी सुनील शेठ खरे फणशीपाडा अंबरनाथ.
पक्ष्या
सुंदर गाडी पाहिली पक्ष आणि ब्रह्माची गाडी.
पक्षासोबत पळाला ब्रह्मा. फणशीचा बाड्या गुलालाचा मानकरी धन्यवाद.